घरात डल्ला मारणाऱ्या संजय वाल्मिक उगले वैवर्षे चाळीस राहणार निमोन चांदवड पोलीस स्टेशन गुन्हे पथकाने वरिष्ठांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली ताब्यात घेतले असून सद्दर व्यक्तीने गुन्ह्याची कबुली दिली आहे या गुढीतील व्यक्तीने दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारच्या वेळेस घरात कोणी नसताना प्रवेश करून घरातील ठेवलेले सोने व चांदीचे दागिने त्यात ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ तीन तोळे सोन्याची मंगलपोत अडीच तोळे सोन्याचे गाठले एक तोळा सोन्याचे पितळ्याचे तीन वेडे तसेच एक तोळा सोन्याचे छोट्या मुलांचे दागिने पाच हजार रुपये किमतीचा चांदीचा छल्ला व तोरडी व रोख रक्कम अकरा हजार रुपयाचा एकूण पाच लाख शहाण्णव हजार रुपयांचा ऐवज सोडून नेला होता तो हस्तगत करण्यात चांदवड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यश आले तपास चालू असताना फिर्यादी यांच्याकडे केलेली विचारपूस साक्षीदारांचे घेतलेले जबाब त्याचप्रमाणे तपासणी केलेले सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे तपासातून व गुप्त बातमीदाराच्या आधारे सद्दर गुण्यातील आरोपी संजय वाल्मिक उगले यांच्या घरी जाऊन त्यास ताब्यात घेतले त्याने दिलेल्या जबाबानुसार सदर व्यक्तीकडून चौदा तोळे सोने सहित रोख रक्कम पोलीस पोली अधीक्षक विक्रम देशवाणे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व मनमाडचे उपभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी योग्य मार्गदर्शन व सूचना चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलासवाघ व सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर यांनी दिलेल्या पोलीस हवालदार जाधव व सांदवड पोलिस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील विक्रम बसे पोलीस शिपाई शेळके यांच्या पथकाने विशेष परिश्रम घेऊन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याची यशस्वी कामगिरी केली आहे त्याबद्दल त्यांचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाशान यांनी अभिनंदन केले आहे बागला व विभागीय संपादक सुनील सोनवनेच्या हद्दीतील गावामध्ये चालू महिन्यामध्ये पुढे चा एक प्रकार घडला होता त्याच्यामध्ये सहा लाख एक हजार रुपये एवढ्या किमतीचे दागिने मोबाइल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा एवज चोरीला गेला होता सदर प्रकरणाचे ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने प्रभारी अधिकारी श्री कैलासवाद आणि त्यांच्या तपास पत्राला आवश्यक सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने तपास पत्रातील अधिकारी आणि आमदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल घटनेतील फेरी यांच्याकडे विचारपूस करणे साक्षीदारांचे जबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही सी सी टी व्हीचे फुटेज अवलोकन करणे त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये चांदोड पोलिसांना यश आलेला आहे सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच पाच सहा लाख एक हजार रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता त्यातील पाच हजार रुपये रकमेचा एक मोबाईल वगळता पाच लाख शहाण्णव हजार एवढ्या रकमेचा रिकवर करण्यात आलेला आहे त्याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती पंचनामा नियमानुसार सध्या मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे आमची नागरिकांना आव्हान आहे आमची अपेक्षा आहे की पोलिस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे त्यांच्यावर चकटक केस करणे प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची कारवाई आम्ही करत असतो परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये आपल्या कॉलनीमध्ये सी सीटीव्हीचं इन्स्टॉलेशन करणे आणि गो, छोट्या मोठ्या गोष्टी ज्याच्यामध्ये सतर्कता वाढणे आवश्यक आहे आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून दारा असू तर आपण पोलीस कळवलं पाहिजे आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल सोने नाणे दागिने असतील तर ते नातेवाईकांकडे इतर विश्वास ठिकाणी ठेवले पाहिजे अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदर पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपी त्यांच्यावर पाळत ठेवणे त्यांच्यावर कडून अशी गुन्हे घडणार नाही यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतेही लिंक नसताना अतिशय